ताई, काय करता आज? रेसिपी नाही का?
रेसिपी नाही असं कसं ग, रेसिपी तर रोजच करावी लागते.
रेसिपी करताच आहे तर माझ्यासाठी स्पेशल थंडगार काहीतरी करा, पण सरबत नको.
खरं तर आहे ना शितू, आज मी आहे ना थोडासा वेगळ्या पद्धतीचा सरबतच दाखवणार होते, पण आता तू म्हणते की तुला सरबत प्यायचा नाही तर ठीक आहे, माझ्याकडे एक दुसरी सुद्धा एक छान अशी रेसिपी आहे तुझ्यासाठी आणि नक्कीच तुला पण आवडेल आणि तुम्हाला पण आवडेल. तू नाव ऐकले की नाही माहिती नाही, तुमच्यापैकी बऱ्याचशा जणांनी ऐकलंही असेल. पियुष नाव ऐकलंय का तू?
नाही.
तुला नाव ऐकून हसू येते. मुलाचं नाव वगैरे अजिबात नाहीये. एक छान मस्त थंडगार असं पेय आहे पियुष. नाव जसं अगदी असं सॉफ्ट आहे ना, तर ते ड्रिंक सुद्धा तशाच पद्धतीचं सॉफ्ट आहे. आणि मला असं वाटतं आपण असं इमॅजिन पण केलं नसेल की ते कशा पद्धतीने तयार होतं आणि झटपट तयार होतं बरं का. असं काही खूप जास्त अट्टहास करायचा नाहीये. करायला घ्यायचं?
हो, करू का मी?
तू काय कर, फ्रीज मधनं श्रीखंड घेऊन ये.
बर.
पियुष करण्यासाठी आहे ना सगळ्यात अगोदर तर आपल्याला मस्त थंडगार असं ताक लागतं आणि उन्हाळ्यामध्ये तर काय आपल्या घरी ताक राहतच, आपण ठेवतोच ते.
ताई, तुमचा चेहरा खूप छान दिसतोय. तुम्ही चेहऱ्यासाठी काय करता?
चेहऱ्यासाठी अगं मी ट्रीटमेंट घेतेय. तुझ्याप्रमाणेच बऱ्याचशा जणींना हा प्रश्न पडलाय की सध्या चेहऱ्यासाठी मी काय करते, तर सध्या मी चेहऱ्यासाठी क्युअर स्किनची ट्रीटमेंट घेत आहे. याच्यामध्ये आपल्याला क्युअर स्किनचं ॲप डाउनलोड करावं लागतं. ॲप डाउनलोड केल्यानंतर आपला फोटो काढला जातो पुढच्या बाजूनं आणि साईडच्या बाजूनं. ॲपद्वारे हा फोटो अनालिसिस केला जातो आणि मग त्याच्या थ्रू त्यांना समजतं की आपल्या चेहऱ्यावरचे मेन महत्वाचे प्रॉब्लेम्स काय आहेत ते. आणि मग नंतर स्पेशल डॉक्टर आपल्यासाठी तिथे असतात, डर्मटॉलॉजिस्ट. आता कसं होतं, आपण जिथं राहतो तिथं प्रत्येकच ठिकाणी डर्मटॉलॉजिस्ट असतातच असं नाही, तर मग त्यांच्या थ्रू आपलं सगळं चेकअप केलं जातं, आपला प्रश्न विचारले जातात, त्या प्रश्नाची उत्तरं आपल्याला द्यावी लागतात. आणि नंतर त्याच्यानंतर जे चेहऱ्याचं अनालिसिस केलेलं आहे, डॉक्टरांनी जे प्रश्न विचारलेले आहेत, या दोघांचं कॉम्बिनेशन मिळून आपल्यासाठी एक स्पेशल असं किट तयार केलं जातं. हे किट आपल्यापर्यंत आल्यानंतर ते कसं वापरायचं तर त्याची सुद्धा माहिती ॲपद्वारे आपल्याला दिली जाते. आणि कसं आहे ना श्रुतू, हे आपल्यासाठी एक स्पेशल असा डाएट प्लॅन सुद्धा आखून देतात, जेणेकरून आपण काय खाल्लं पाहिजे आणि काय टाळलं पाहिजे याची माहिती आपल्याला मिळते. आता जसं की तुला एक लहान बाळ आहे तर तू सुद्धा यांची ट्रीटमेंट घेऊ शकते, काहीच अडचण नाही. आणि हे जे डर्मटॉलॉजिस्ट आहेत त्यांना आपल्याला वेगळ्या पद्धतीनं पैसे पे करावे लागत नाही. आपण फक्त हे जे प्रॉडक्ट आहेत त्या प्रॉडक्टचेच पैसे पे करत असतो. त्याचबरोबर एकदा त्यांनी आपल्याला ट्रीटमेंट दिली की काम झालं असं सुद्धा नाही, आपलं रेग्युलरली चेकअप केलं जातं त्यांच्याकडनं आणि तेही फ्री ऑफ कॉस्ट अशा पद्धतीचं. आता हे जे किट आहे, माझे जे काही स्किन प्रॉब्लेम आहेत त्यांना मी सांगितले, त्याच्याद्वारे हे किट मला तयार करून मिळालेले. आता प्रत्येकाचं किट जे आहे ते वेगळं वेगळं असू शकतं. क्युअर स्किन कडून मिळालेलं हे माझं किट आहे, याच्यामध्ये चार प्रोडक्ट आहेत. हे माझं फेस वॉश आहे आणि हे मला दिवसातनं दोन वेळा यूज करायला सांगितलंय, सकाळी आणि संध्याकाळी. दररोज सकाळी फेस वॉश लावल्यानंतर न चुकता मी लावते क्युअर स्किनचं मिनरल सनस्क्रीन जेल.
माझं संध्याकाळचं रुटीन थोडंसं वेगळ्या पद्धतीचं त्यांनी सांगितलंय. तर इथं आपल्याकडे ही जी ॲझेलिक क्लिअर क्रीम दिलेली आहे ही मला सोमवार, बुधवार, शुक्रवार आणि रविवारी संध्याकाळी लावायला लावलेली आहे. आता ही क्रीम मी ज्या दिवशी लावत नाही त्याच्या दुसऱ्या दिवशी ही क्रीम मला अप्लाय करायची असते, म्हणजे ही सुद्धा एक दिवसाआडच करावी लागते. तर संपूर्ण चेहऱ्याला, मानेला अशा पद्धतीने ही क्रीम मला लावायची आहे. ऍप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथनं तुम्ही हे ऍप डाउनलोड करू शकता. ऍप डाउनलोड करणं, डॉक्टरांशी बातचीत करणं, स्किनचं अनालिसिस करणं हे टोटली फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्हाला फक्त प्रोडक्टचे पैसे पे करायचे आहेत आणि ज्यावेळेस तुम्ही पैसे पे करता त्यावेळेस जर तुम्ही माझा पूनम वन हंड्रेड हा Coupon code वापरला तर तिथं तुम्हाला शंभर रुपये ऑफ मिळेल. कळलं तुला श्वेतू?
बरं झालं सांगितलं ताई, माझ्या केसांसाठी मी पण ट्राय करते.
आपण ताक टाकून घेतले. आपण ज्या भांड्यामध्ये मिक्सरच्या लोणी काढतो ना ते भांडं आपल्याला घ्यायचं, म्हणजे छान असं ते ब्लेंड होतं. ताक टाकून घेतल्यानंतर आपण इथं टाकतोय श्रीखंड. आता इथं काय झालं, मला खरं तर केसर फ्लेवरचं श्रीखंड हवं होतं पण ते अवेलेबल झालं नाही, तर त्याच्यामुळे मी आपलं बदाम पिस्ता जो आहे तो फ्लेवर घेतलेला. केसर जर मिळालं तर ते आवर्जून घ्यायचं. चांगले दोन मोठे चमचे आपण हे काढून टाकून घेतलेले. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकतोय पिठी साखर. आता ताक किती आपलं आंबट आहे त्या हिशोबाने आपल्याला ही पिठी साखर टाकायची. जर तुझ्याकडे केसरचं सिरप किंवा क्रश असेल ना तर ते टाकायचं एक ते दोन चमचे, आणि जर ते नसेल, शक्यतो आपल्याकडे केसरचं सिरप राहत नाही ना आणि केसर मात्र असतं, तर मग केसर थोडंसं जास्त टाकायचं. थोडीशी विलायचीची पूड, याच्यामध्ये आपल्याला जायफळ टाकायचंय, तर ते फ्रेश असं खिसून टाकूयात. आणि आता आपण जे फ्रेश असं जायफळ खिसलेले ते टाकून घेऊया थोडंसं. दोन बर्फाचे क्यूब. आता आपण झाकण लावून घेऊयात आणि मस्तपैकी याला ब्लेंड करून घ्यायचं. आपलं Piyush तयार झालेलं आहे, आता आपण सर्व करूया.
ताई दिसायला तर खूप छान दिसतंय, आपण टेस्ट करून बघू.
चला मग दोघी जणीही ट्राय करू. कसं लागतंय शुभू?
खूप छान आहे.
आपण याच्यामध्ये ताक टाकलेले आहे, त्याचबरोबर श्रीखंड आहे, तर दोन्हीचंही कॉम्बिनेशन आणि सोबतच आपण त्याला काय केलंय, छान अशा पद्धतीनं घुसळलंय, तर त्याच्यामुळे याची जी टेस्ट आहे ती खूप वेगळी आणि अप्रतिम अशा पद्धतीची लागते. तर हे Piyush या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करा. लिंबू सरबत तर काय आपण नेहमीच ट्राय करतच असतो, पण कधीतरी असं सुद्धा काहीतरी स्पेशल झालं पाहिजे, उन्हाळा आहे असं जाणवलं पाहिजे. तर आजची आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि घरी सुद्धा ही ट्राय करा. अशाच पद्धतीच्या छान छान नवनवीन क्रिएटिव्ह रेसिपीज पाहण्यासाठी Recipe Showला नक्की सबस्क्राईब करा. उद्या रात्री ठीक नऊ वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.